नमस्कार मित्र, आवडी भाग सात. तो गौरीचा सण होता. सकाळपासूनच नांदगावात चैतन्य खेळत होतं. घरोघर चुली पेटल्या होत्या, डाळी शिजत होत्या, काही घरात पुरणपोळ्या चरचरत होत्या. पोरं पुरणाच्या मुठी घेऊन बकानं मारीत हिंडत होती. मोठी माणसं नवी धडूत लिहून मिरवत होती. माहेरी आलेल्या लेकी सासरचा संसार, सासूचा जाच, नवरा, दीर हे सारं विसरून खेळत होत्या. आज त्या मुक्त होऊन आळे आळीला घोळक्यानं जमून गौरीची गीतं गात होत्या. काही फुगडी खेळत होत्या, कोणी घोडा घालत होत्या आणि त्या धम्मालीनं सोपं दणकत होतं. त्यांच्या आनंदाला आज पारावार नव्हता. म्हाताऱ्या बाया भिंतीला पाठ लावून तरण्या पोरींचा खेळ पाहत होत्या. तो खेळ, ती तडप, ते दागिनं, ती नटण्याची ढब हे सर्व पाहून त्यांची जीर्ण मनं कुचमली होती. गेले ते आपले दिवस असं मनात म्हणून कित्येक आजीबाई सुस्कारे टाकीत होत्या. त्यांचं तरुणपण त्यांच्या डोळ्यापुढं उभं राहिलं होतं. सारजा आणि आवडी या दोघीच घरात होत्या. सारजाचा नवरा दामू दाभाडे हा एका खटल्यासाठी सातारला गेला होता. तो आज येणार नव्हता, त्यामुळं घर मोकळं होतं. आवडी सारजाला मदत करीत होती आणि सारजा स्वयंपाक उरकीत होती. स्वयंपाक करीत आवडी बोलत होती. कित्येक दिवसांचं ती बोलून घेत होती. बाहेर पोरींचा गलका ऐकू आला की ती बावरत होती आणि भरकन बाहेर जाऊन त्या नटून थटून फिरणाऱ्या मुलींना पाहून परत येत होती. परंतु सारजाला त्या आवडीचं दारी जाणं आवडत नव्हतं. आवडी दारी गेली की ती अस्वस्थ होऊन तिला हाका मारीत होती. पण आवडीचं अवखळ मन ऐकतच नव्हतं. ते अधिकच अवखळ झालं होतं. आपणही आपल्या माहेरी आहोत असं तिला वाटत होतं. शेवटी सारजा बिथरली, म्हणाली, आवडू तू बाहेर जाऊ नको. का, काय झालं? अगं तुला कोणाची तरी दृष्ट लागल. लागू दे. आवडी खुदकन म्हणाली, अक्का मला आई कधी भेटणार ग? भेटल की. सारजा चुलीत जाळ सारीत म्हणाली, तू आईच विचार कर, आईबाप काय करणार त्याचं? वाकडं पाऊल टाकलंस, सोन्याच्या ताटाला लात मारलीस, नवरा चांगला नव्हता तर त्याला सोडायचा आणि माहेरी जायचं. एखाद्या कम जातीच्या माणसाचं घर शिरून काय मिळवलंस? आई बाप घर घराणं ह्याचा विचार केलास का? हे ऐकून आवडी चमकली. सारजाच्या बोलण्यातील खोच तिच्या लक्षात आली. परंतु आपल्या बोलण्यातील धग आवडीला जाणवू नये म्हणून सारजा लगेच म्हणाली, बाकी तुला तरी काय म्हणायचं? आईबापानं भावानं मुळातच सरळ केलं नाही. नवरा चांगला बघून करून दिला असता तर हे झालंच नसतं. आता तुला वंगाळ म्हणून काय फायदा?
या शब्दांनी पुन्हा आवडीला किंचित बरं वाटलं. सारजा सारखी बोलत होती. तिच्या जिभेला दुधारी तरवारीची तीक्ष्ण धार आली होती. बोलता बोलता ती धनाजीला कमजात म्हणत होती आणि आवडी चरकली की नशीब आईबाप नागू यांची ती चूक झाली असं म्हणत होती आणि खडा टाकून आवडीच्या मनाचा अंदाज घेत होती. क्षणोक्षणी शब्दाची थुंकी या बोटावरून त्या बोटावर नाचवीत होती आणि भोळी आवडी गोंधळून जात होती. दिवसवरती फिरला, स्वयंपाक झाला. मग सारजानं आवडीला आमटी भात वाढला. म्हणाली, गेल्या साली याच दिवशी माझा सासरा मेला, त्याला निवद दाखवून मग आपण जेवू, तवर आमटी भात खा. आवडी काहीच बोलली नाही. आमटी भात जेवून तिनं हात धुतले आणि ती अंगणात गेली. तशी सारजा कडाडली, म्हणाली, आवडी तू माझं का ऐकत नाही? बाहेर जाऊ नका म्हणून मी सांगते आणि तुला ऐकूच ना. गावची माणसं वंगाळ आहे ती. रामुशाचं घर शिरलेली भन घरात घेतली म्हणून उद्या आमच्या नाकात काटकं घालतील माणसं. माझं ऐक की. हे ऐकून आवडीचं मस्तक भनानलं. उशीर आवरलेला राग अनावर झाला. म्हणाली, अक्का असं जर होतं तर तू मला या गावाला आणलंस का? जे घर मी शिरले ते घर आता माझं घर आहे. तिथं माझा आत्मा आहे, माझं बाळ आहे. ते घर तुला वाईट दिसत असलं तरी ते माझं देऊळ आहे आणि तिथं माझा देव आहे. त्याला बोललेलं मला सहन होणार नाही. तू मला काहीही म्हण. तुला राग आला बाई, सारजा एकदम आवाज पाडून म्हणाली. बोलणाऱ्याचं तोंड दिसतं, पण माझं तुला हात जोडून सांगणं आहे की तू कुणाचा राग मानू नगं. बोलणं पाठीवर टाक. अगं तुझ्यासाठी तुझा बाप येडा झालाय. बापाची तू लाडकी, तो तुझ्यासाठी झुरून मरायला लागलाय, ह्याचा विचार कर. उगच भांडू नगं. अगं जुळतं घे आणि आपल्या माहेरची कुडलेली वाट मोकळी कर. सारजानं हळूच चढाई केली आणि आवडी शांत झाली. बाप झुरतोय हे ऐकून तिला हुंदका आला. ती मटकन सारजापुढं बसून म्हणाली, अक्का मला फसवलं म्हणून मी त्या मार्गाने गेले. माझ्या बोलण्याचा राग धरू नको, ते मनावर घेऊ नको. मी तुझ्या पाया पडते. मी माझ्या माहेरासाठी वाटेल ते करीन. तू आईला आबाला सांग आणि मला जवळ कर. असं वळणावर ये. सारजा चटकन म्हणाली, अशी शानी हो. अगं आईबापाचा राग म्हणजे दुधा तुपाचा उसाळा असतो. मी एकदा जाऊन आईलाच इकडं आणून तुम्हा दोघींची भेट करून देते. आबा बी येईल. आवडू खरंच तुझं बाळ बघा आई खोळी झाली. आवडी हर्षभरीत झाली. सारजाच्या शब्दांनी आपली आईच भेटली आज असं तिला वाटू लागलं. क्षणात तिच्या डोळ्यातली आसवं संपली. तिने ती पूर्ववत हसली. दिवस बुडाला आणि आवडीला धनाजीची आठवण झाली. आज गौरीचा सण, आता काय एकच रात्र, उद्याच ते येणार आणि आपण बोरगावला जाणार, मग बाळाला भेटणार या विचारानं ती कावरी बावरी झाली आणि उगीच दूर दूर पाहू लागली. उद्या सकाळीच येणाऱ्या धनाजीची ती आजच वाट पाहू लागली. भोळी आवडी संध्याकाळीच त्या येणाऱ्या सकाळची वाट पाहू लागली. तिला धीर आला, आपण एकटं नसून आपल्या मागं धनाजी आहे, त्याचं बळ आहे, त्याचं इमान आहे आणि माझा बाळही आहे. क्षणात ती निर्भय झाली.
सूर्य मावळला. तोंड ओळख नाहीशी झाली. माणसं अंधारात बुडू लागली. मावळतीचा एक रक्ताळलेला ढग पसरला. त्याच्या घडीघडीत गडद लाल रंग दिसू लागला. रक्ताच्या चिपळ्या उडून आकाश रक्तबंबाळ झाल्यासारखं दिसू लागलं आणि त्यात लाल रंगी ढगावर करडा पोलादी पट्टा उमटला. त्या ढगाखाली सह्याद्री पर्वत उभा होता. त्याची भव्य आकृती अंधारात अधिक भव्य दिसत होती. वातावरण ओसाड आणि भकास वाटत होतं. दोन चांदण्या मलिन होऊन कशातरी चमकत होत्या. अंधारात त्यांचं अस्तित्व जाणवत नव्हतं. सारदानं घाई केली. निवद एका ताटात भरला आणि म्हणाली, आवडू चल, माझ्या सासऱ्याला निवद दाखवून येऊ. मग जेव, तुझा मेहुणा आज येणार नाही. आवडी काहीच बोलली नाही. ती गुमान उठून सारजाबरोबर रानात निघाली. गाव जेवला होता. काही लोक जेवून ढेकर देत होते. कोण दातात काटकं घालून दात टोकरीत होतं, कोणी जेवणाची तयारी करत होतं. आणि सारजा आवडीला घेऊन रानात निघाली होती. त्या दोघी एकामागे एक अशा चालत होत्या. आवडी सारखा पाय उचलीत होती, कारण सारजा सारखी पळत होती. तिला भयंकरच घाई झाली होती. त्यामुळे आवडीलाही पळावंच लागत होतं. तिनं पायात चपला घातल्या होत्या. हिरवं रेशमी लुगडं नेसून त्याच्या निऱ्याचा घोळ तिनं डाव्या हातानं उचलून धरला होता. ती सारजा मागे ती चिकाटीनं चालत होती. क्षणोक्षणी वळून गावाकडं पाहत होती. निर्जन नि भेसूर रान पाहून ती भ्याली होती आणि मनात खचत होती. सारजा ओढीनं चालत होती. ती मागे वळूनही पाहत नव्हती. सासऱ्याला निवद दाखवण्याची हिला एवढी कसली घाई झाली आहे त्याचा आवडीला नवल वाटत होतं. आणि सारजाला कसली तरी भयंकर घाई झाली होती. ती पिसाट होऊन पुढं पळत होती आणि तिच्या मागून आवडी ओढली जात होती. एका बांधावर आंब्याचं एक प्रचंड झाड उभं होतं. त्याच्या सभोवती काळी जमीन पसरली होती आणि त्या झाडाखाली गडद काळोख जमला होता. आसपास कोणी नव्हतं, सर्वत्र सामसूम होती. सारजा त्या आंब्याखाली येताच थांबली. तिनं निवद खाली ठेवला, कापूर पेटवला आणि डोकं टेकून ती पाया पडली. आणि त्या आंब्याच्या ओल सावलीतून नागू गपकन पुढं आला. त्याच्या हातातली कुऱ्हाड लकाकली. नागूला पुढं पाहताच आवडी भयभीत झाली. तिला हुडहुडी भरली. क्षणात ती थरथर कापू लागली. ती फरकन मागं सरून सारजा मागे दडून म्हणाली, अक्का हे काय? आणि क्षणात सारजा निर्दय झाली. म्हणाली, माहेरच्या नावाला डांबर पासणाऱ्या दुष्टे, हेच तुझं पाप आहे, आता भोग. तिनं आवडीचा हात धरून तिला नागू पुढं लोटली. नागू रागानं थरथरत होता. त्याची कुऱ्हाड, त्याचा तो अवतार सारच भयान दिसत होतं. त्याच्या डोळ्यात जाळ पेटला होता. आता एक भयंकर प्रसंग घडणार याची भीती वाटून सारजा पळाली आणि आंब्याच्या बुडक्यात दडली. मग एकटी आवडी नागू पुढे थरथर कापत उभी राहिली. तिनं टाहो फोडण्याची खटपट केली, पण तिचा आवाज निघाला नाही. भीतीनं ती थिजली होती. जीभ कोरडी पडली होती. शब्द तोंडात होते. पांगुळलेली आवडी नागूपुढं दुबळी झाली होती. नागूनं आवडीचा हात धरून तिला भरकन पुढं ओढली. त्या हिसक्यानं ती कोसळली आणि मग हळूच उठून बसली. नागू ओरडला, आवडे काय केलंस हे? काय म्हणून घराण्याच्या नावाला अशी काडी लावलीस?
चुकलं माझं, नको नको, मी तुम्हाला परत तोंड दाखवणार नाही, मला सोडा, मला मारू नका, माझं बाळ रडत असेल त्याच्यासाठी तरी मला मारू नका, त्याची दया येऊ द्या. आवडी वेड्यासारखी बडबडू लागली, जबरीने शब शब्द रेटू लागली. तिनं हात जोडले. तो सारजा धडपडत पुढे येऊन म्हणाली, नागू हिला सोडू नका, नाहीतर घात होईल, तो रामूशी माझं घरदार जाळून राख करेल, मला मारील. एवढं बोलून पुन्हा ती झाडावर दडली आणि आवडीनं नागूपुढं लोटांगण घेतलं आणि तशीच पडून ती म्हणाली, दादा मला मारू नको, दादा मी पाया पडते, मला एक मूल आहे, मी मी मेल्यावर ती आई आई करून मरल, मला सोडा, मला फसवून आणून मारता, मी काय गुन्हा केलाय. तिनं मातीत तोंड खुपसून बाळा असा हंबरडा फोडला. मग ती धनाजीला उद्देशून बोलू लागली, मी मी हे का केला, तुमचं ऐकलं नाही आणि स्वतःच्या पायाने मरणाची वाट चालत तिथं आले, आता माझ्या बाळाला जपा, मरू देऊ नका. तसा नागू खवळला. त्यांना आवडीचे केस धरून तिला पुढं ओढले आणि कुऱ्हाड घेऊन तो उठला. आवडीनं डोळे झाकले आणि धनाजी अशी आरोळी ठोकली आणि त्याचवेळी नागूची कुऱ्हाड तिच्या मानेवर कोसळली. एकाच घावात आवडी शांत झाली, निश्चित झाली. तिनं कसलीच हालचाल केली नाही. रक्ताची चिळकांडी उडाली. काळी जमीन अधिकच काळी झाली. रात्र थरथरली. बेसूरता अधिक भेसूर झाली. आणि आणि ते आवडी तात्या चौगुल्याची देखणी, बंडखोर आवडी, लाडकी आवडी, तरुण आवडी क्षणात मातीला मिळाली. नागू आता काय, आवडी मेली की? सारजा थैथै नाचत म्हणाली. नागूनं घाई केली. आधीच त्यानं कुदळ आणली होती. तो घाईघाईनं गोर खणू लागला. त्याला घाम फुटला. त्याच्या अंगात सैतान संचारला. जलद अतिजलद त्याला आवडीची गोर तयार करायची होती. सारजा भयचकित झाली होती. वातावरण चरफडत होतं, शिवार भयान भासत होतं आणि त्या अंधाऱ्या रात्री नागो आवडीची गोर खणीत होता. सारजा आवडीचा मृतदेह वाकून पाहून उरावर हाणून घेऊन घेत म्हणत होती, नागू ह्यो खून झाला की. आवडी निपचित पडली होती. गावात मुली गात होत्या, राजस पाखरा तू जा माझ्या माहेरा. ती ओळा हळूच आवडीपर्यंत गुंगत येत होती आणि जणू त्या बांधावर पडून आवडी ती ऐकतच होती आणि राजस पाखरा जा माझ्या माहेरा या शब्दाने ती सुखावली होती. ती माहेरासाठी वेडावलेली आवडी ती आंब्याखाली पडून माहेरची म्हणती ऐकत होती. नागू क्रूर झाला होता. त्यानं घाईघाईनं गोर तयार केली आणि आवडीचा मृतदेह उचलून तो गोरीत घातला आणि गावाकडून दुसरी ओळ आली. माहेरच्या वाट माझ्या चिंचस बन दाट, चिंचवरी बस जा, आईला सांग जा. त्या ओळीनं शिवार घुमला. ती ओळ गावातील मुली गात नसून जणू आवडीच त्या गोरीत पडून गात होती. ती माहेरासाठी झुरणारी तळमळणारी आवडी राजच पाखराला सांगत होती, पाखरा तू माझ्या माहेरी जा आणि माझ्या आईला सांग की तुझी ती लाडकी आवडी खुशाल आहे, काळजी करू नको. बहिणीनं मला फसवलं, भावानं माझी मान तोडली आता आणि आता मी या गोरीत निवांत आहे. आणि त्याचवेळी नागूनं घाई केली. तो पिसाट होऊन आवडीवर माती लोटू लागला.
सारजा पुढं झाली. तीही माती लोटून आवडीनं लवकर दृष्टीआड व्हावं म्हणून घाई करू लागली. मग हळूहळू आवडी मातीआड झाली. ती केळीच्या कोंबासारखी काया, ते फुलासारखं मुख, ते स्वप्नाळू सुंदर डोळे, ते रूप, ते लावण्य, ते गालांवरचं गोड हास्य, तिची ती दमदार चाल आणि दृष्ट लागेल असा भरदार देह, सारं सारं मातीआड झालं. तिची अमर आशा, बाळावरची अपार माया, धनाजीवरची अलोट प्रीती हे सर्व धरणी मातेनं पोटात घेतलं. काजळाच्या वडीसारख्या धरणीनं रेशमासारख्या मातीचं त्या सुंदर आवडीवर पांघरून घातला आणि त्याखाली ती झुंजार आवडी कायमची निद्रा घेऊ लागली, शीर निद्रा घेऊ लागली. हळूहळू ती भीषण रात्र संपली. पहाट झाली. पूर्वेला नवा रंग उधळला गेला आणि अंधार निवळला. पाखरं जागी झाली. रात्रीची भयानकता संपलेली पाहून लवकरच अरुणोदय होणार याची चाहूल लागून त्यांना आनंद झाला. ती मुक्तिगीत गाऊ लागली, काही भराऱ्या मारू लागली. नांदगाव जागा झाला. बायांनी दळणं घातली, जात्याच्या घरघरीतून गीतं उमटू लागली आणि धनाजी आला. त्यानं आवडीसाठी हिरवी इरकल आणि हिरवी चोळी दुहेरी शिवून आणली होती. ते लुगडं आणि ती चोळी काखेत घेऊन त्यानं उजव्या हातात कुऱ्हाड घेतली होती. सारजाच्या अंगणात येताच त्यांना हाक मारली, आवडे मी आलो. त्या हाकेनं सारजा दचकली, धडपडत बाहेर आली आणि निर्विकार चेहरा करून म्हणाली, कशाला घाई केलीस? आवडीनं जन्मभर कुणाचं ऐकलं नाही, ती माझं कसं ऐकणार? हत येताच तिचा जीव आराहोरा झाला. माझं मूल रडत असेल म्हणून ती रात्रीच गेली. कुठं गेली? धनाजी जवळजवळ ओरडला. आवडी गेली हे शब्द त्याच्या कानात तप्त शिशासारखे शिरले. म्हणाला, ती ती कशी जाईल? ती तशीच गेली, सारजा उत्तरली आणि धनाजीवर आकाश कोसळलं. काहीतरी दगा झाला याबद्दल त्याची खात्री झाली. त्याचं काळीज फुटलं. तो रडकुंडी येऊन बळेच हसत म्हणाला, थट्टा करू नका. आवडी कुठं आहे? मला लवकर भेटवा. बाळांना रडून जीव सोडला आहे. ए बाबा, सरळ बोल, सारजा फडकारली. ती डोळे फिरवीत म्हणाली, तुझी थट्टा कराय तू काय माझा मेवना का काय? आणि आवडी संगत तू कवा लगीन नाला होता सांग बरं. सारजाच्या त्या उत्तरानं आणि उर्मटपणानं नक्कीच काहीतरी विपरीत घडलं असावं अशी धनाजीची समजूत झाली. आता जन्मात आवडी आपल्याला भेटणार नाही, आवडीला फसवून आणून तिचा या बाईनं घात केला असं वाटून धनाजी पिसाळला. त्यानं सर्व शक्ती एकवटून आवडीला हाक मारली, आवडे! आवडी बाहेर आली नाही, ओ आली नाही. मग मग तो रागानं पेटला आणि म्हणाला, तू माझा केसानं गळा कापलास, माझ्या पोटात शिरून माझं काळीज तोडलंस, पण याद राख, मी तुला या घरासकट जाळीन, तुझी राख करीन. सांग आवडी कुठं आहे?
सारजानं उत्तर दिलं नाही. ती नाक फुगवून घरात गेली आणि धनाजी चावडीवर गेला. त्यानं पाटलाकडं आवडीच्या खुनाची खबर दिली आणि लगेच तालुका जवळ केला. तिथं जाऊन फौजदाराला त्यांना आवडीच्या खुनाची वर्दी दिली. सरकारी यंत्र लगेच फिरलं. भरपूर शिपाई घेऊन फौजदाराची जीप नांदगावात शिरली. पोलिसांनी गाव वेढला. सारजाला प्रथम अटक झाली. ते बिचकत बिचकत चावडीवर आली आणि भेदरली. पोलीस, बंदुका, चाबूक, चटणीचं लोटकं पाहून गांगरली. म्हणाली, सरकार मला मारू नका, मी खरं खरं सांगते. नागून म्हणजे माझ्या भावानं आणि म्या आम्ही आवडीचा खून केला. चला धावते, पण मला मारू नका. पुन्हा धावपळ झाली. सारजानं आवडीची गोर दाखवली, प्रेत बाहेर काढलं, पंचनामा झाला आणि मान तोडलेली ती आवडी पाहून धनाजीनं हंबरडा फोडला. ते नवं लुगडं आणि नवी चोळी उराशी धरून तो वेडावला. माझ्या आवडी मारली म्हणून नाचू लागला, लोळू लागला आणि आकाशात पाहत बोलू लागला, आवडी हे काय केलंस? तू माझ्या घरात मरणार होतीस, मग इतक्या लांब का आलीस? आता मी काय करू? तुझ्या बाळाला काय सांगू? तू तो माझा ऐकेल का आवडे? धनाजीचं डोकं फिरलं. तो वेड्यासारखा बडबडू लागला. त्याची ती बडबड ऐकून नांदगाव हळहळला. बाया रडू लागल्या. मग नागूला अटक झाली. त्याला बेड्या ठोकून नांदगावला आणला आणि त्याला पाहता सारजानं बोंब ठोकली आणि कबुली जबाब दिला की नागूनं मला सांगितलं म्हणून मी बोरगावला गेले. मी आवडीला फसवून आणली आणि रात्री निवद दाखवायचं म्हणून रानात नेली. तिथं नागू आधीच येऊन बसला होता. त्यानं आवडीची मान तोडली आणि गोर खणून पुरून टाकली. नागूला गुन्हा नाकबूल करता आला नाही. त्यांनी कुऱ्हाडनी कुदळ काढून दिली. तो भ्रमिष्ठ झाला. खटला कोर्टात गेला. पायरी पायरीनं सरकला आणि नागूला चौदा वर्षाची शिक्षा झाली आणि कुणाला मदत केली म्हणून सारजाला आठ वर्षाची सजा सुनावली गेली. आणि धनाजीला खरंच वेड लागलं. नागूला फाशी झाली नाही तर मी त्याला ठार मारणार असं म्हणून तो निर्भान झाला होता. मी नागूला ठार मारणार असं ओरडत तो पळू लागला. लुगडं चोळीचं बोचकं काखेत घेऊन तो हिंडू लागला. त्यानं आवडीचा बाळ आपल्या आईच्या हवाली केला होता आणि बारा वर्ष नागू येईपर्यंत मरायचं नाही असा निर्धार करून तो जगत होता. कधी तांदळवाडीला जाऊन नागूची बातमी घेत होता तर कधी थेट तुरुंगाच्या दारात जाऊन महिना महिनाभर तळ ठोकीत होता. तो नागूची वाट पाहत होता. मी नागूला मारीन, त्याच्या रक्ताचं शिंपण करीन, त्याची मान तोडीन, तरच माझ्या आवडीचा आत्मा शांत होईल, तरच ती मला क्षमा करेल. आवडीची हत्या करणाऱ्यावर मी भयंकर अतिभयंकर सूड घेईन, तरच माझ्या जन्माचं सार्थक होईल, नाहीतर माझा जन्म हा व्यर्थ आहे असा निश्चय करूनच तो हिंडत होता. त्या निश्चयानं त्याला क्रूर केला होता, विद्रूप केला होता. त्याच्या डोळ्यापुढं ती आवडी, तिचं स्वरूप, ती तुटलेल्या मानेचा कळस डगमगत होता. मग तो रडत होता, कढत होता. नागू शिक्षा भोगत होता आणि धनाजी त्याच्या शिक्षेचे दिवस मोजित होता.
जसजशी नागूची शिक्षा कमी कमी होत होती तस तसा धनाजी सैतान बनत होता. तो माणसातनं उठत होता. परवा सहज धनाजी तुरुंगावर गेला. चौकशी करून यावं एवढाच त्याचा हेतू होता. म्हणून दमून तो त्या वृक्षाखाली बसला होता आणि त्याच दिवशी अचानक नागूची सुटका झाली होती. त्याला समोर पाहताच धनाजीला आनंद झाला होता आणि तुरुंगापासून डोंगरापर्यंत तो त्या आवडीच्या मारेकऱ्याचा पाठलाग करीत दौड मारित होता. इस्लामपुरात पांडू वस्तादाच्या मदतीनं नागूनं धनाजीला चकवला होता, परंतु बिलंदर धनाजी त्याचा माग काढत त्या डोंगरात शिरला होता हे नागूला माहीत नव्हतं. आता तो निर्भय होता आणि धनाजी तो डोंगर चढत होता. डोंगरात नागू विचारमग्न पडला होता. तांदळवाडीतनं आणलेली भाकरी खाऊन त्यानं कुऱ्हाड पोटावर धरली होती आणि आता पुढे काय होणार याचा तो विचार करीत होता. त्याच्या आत्म्याची तगमग सारखी वाढत होती. धनाजीनं आज बारा वर्षे ही वैराची आग पेटत कशी ठेवली याचं त्याला नवल वाटत होतं आणि जर त्याची गाठ पडली तर काय होणार या विचारानं तो हादरला होता. धनाजी जर पुढं आला तर आपण लढायचं कसं याचा त्याला विचार पडला होता. दिवस कासराभर उरला होता. नागूनं सर्व विचार झटकून टाकले. त्यानं ओघळीवर जाऊन आंघोळ केली. काल रात्रीची उरलेली शिळी भाकरी खाऊन तो पुन्हा त्या आपल्या जागी येऊन पडला. तोच तळवटाकडून वानरांचा एक कळप धावत वर आला आणि नागूच्या झाडाखाली निजला होता त्यावरून उड्या मारीत झेपा घेत तो डोंगराच्या माथ्याकडे पळत गेला. धनाजी आपला माग काढीत आला की काय अशी शंका येऊन नागू चटकन उठला, बावरला. एका उंच झाडावर चढून त्यानं तळवटाकडे पाहिलं आणि तो भयभीत झाला. हातात कुऱ्हाड घेऊन धनाजी डोंगर चढत होता. तो निर्भान झाला होता. त्याला कशाचीच पर्वा नव्हती. झाडं झुडपं तुडवीत तो येत होता. त्यानं नागूचा बरोबर माग काढला होता. त्याला पाहून तो वानरांचा कळप घेऊन सैरावायला पळत होता. अरे देवा, हा धनाजीच की! नागूला धडकीच भरली. झाडावरून उतरून घोंगडं कुऱ्हाड घेऊन तो पुन्हा पळू लागला. धनाजी एका कपारीनं वर आला आणि त्याची नजर चुकून नागू दुसऱ्या दरीतनं तांदळवाडीकडं खाली उतरला. परत एकदा त्यानं मरण चुकवलं. धनाजी कपारी येऊन बावरला. त्यानं सर्वत्र नजर फिरवली पण नागू सापडला नाही. मग धनाजी वैतागला. एका दगडावर बसला आणि नागू कुठं गेला असेल याचा विचार करू लागला. आवडीचा मारेकरी इतका जवळ येऊन गेला याचं त्याला दुःख झालं. मात्र एक बरं झालं की ज्यानं आवडीला मारली त्याच्याजवळ उभं राहून लढण्याचं धैर्य नाही. तो आपल्या क्रूर कर्मानं बेहिम्मत झाला आहे याचा अंदाज तरी आज कळून आला. आता आपण त्याला पुन्हा केव्हाही गाठू आणि ठार मारू. धनाजी स्वतःचं समाधान करून घेत होता. त्याचवेळी धनाजी संतापलाही होता. वैरी इतक्या जवळ येऊन जावा, तो स्वतःच्या तोंडात मारून घेत होता. त्या झाडाखाली असलेला नागूचा लंगोट, भाकरीचे तुकडे पाहून तो मनात म्हणत होता, नागू अजून दूर गेलेला नाही, तो इथंच कुठेतरी दडी मारून बसला असावा. सूर्य मावळत होता. डोंगरी वारा उठला होता. झाडं डोलत होती. त्याच्या सावल्या थरथर कापत होत्या. पाखरं गोंगाट करीत होती.
धनाजी एका उंच जागी उभा होता. तो गंभीर होऊन नागूचा ठाव घेत होता. त्याची तीक्ष्ण नजर नागूला शोधित होती. तळवटाला माणसांच्या लहान आकृत्या दिसत होत्या. गुराखी पोरं गुरं घेऊन घरी निघाली होती. एक माणूस हातात कुऱ्हाड घेऊन एका कपाऱ्यानं तांदळवाडीकडे उतरत होता. त्याची चालण्याची घाई पाहून धनाजीला संशय आला. हाच नागू घरी निघाला आहे असं म्हणून दौड मारली. तोही डोंगर उतरू लागला. नागू पुढं पळत होता. तो वळून पाहून पुढं धूम ठोकीत होता आणि त्याच्या पाठीवर धनाजीची कुऱ्हाड तळपत होती.